लहान टाबराला विचारा, कोवळ्या पोराला विचारा किंवा म्हाताऱ्याला विचारा, उत्तर हेच मिळतं. कारण काय, तर शिर्डी म्हटलं की विखे आणि विखे म्हटलं की शिर्डी हे समीकरण 40 वर्षापासून जुळलंय. यंदाच्या निवडणुकीत विखेंच्या प्रचारात काही कार्यकर्त्यांची तिसरी तर काहींची थेट पाचवी पिढी आहे. विशेष म्हणजे हे जीवाभावाचे कार्यकर्ते तहान भूक विसरून दरवेळी आपल्या नेत्याला विक्रमी लीडही देतात. हे कार्यकर्ते विखेंनाच आपला पक्ष का मानतात? विखे कुटुंबासाठी जीवाचं रान का करतात? विखेंना दरवेळी निवडून का देतात? याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. मित्रांनो, आपल्यापैकी कित्येक जण कधी ना कधी शिर्डीला गेले असतील, बाबांसमोर नतमस्तक झाले असतील किंवा राहता आणि शिर्डी या दोन शहरातून तुम्ही कधीतरी प्रवास केला असेल. काय दिसतो? राहत्यात शिरण्यापूर्वी डाव्या हाताला न्यायालयाची भव्य इमारत, थोडं पुढं गेलं की एक मॉडेल बस स्टँड, भव्य दिव्य नगरपालिकेची इमारत, पंचायत समिती, बाजार समिती, अगदी गल्लीबोळात झालेली कॉन्क्रीटची रस्ते, रस्त्याच्या कडेला झाडे, त्याखाली बाके, पथदिवे, भूमिगत गटारी. विकास कशाला म्हणतात ते राहत्यात गेल्यावर कळतं. हे मान्यच करावं लागेल. राहतेकर तरी हे मान्य करतात, कारण आपल्या नातलकाकडं दुसऱ्या गावी गेल्यावर त्यांना आपला खरोखर विकास झाला हे कळतं. शिवाय कुठला तंटा नाही, कुठला वाद नाही, सगळे समाज येथे गुण्यागोविंदाने राहतात. जातीपातीच्या भिंती येथे कधीच उभ्या राहिल्या नाहीत. शिर्डीतही तसंच. अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाचं देवस्थान असलं तरी शक्य तेवढ्या सगळ्या सुविधा येथे नक्कीच आहेत. 50 वर्षापूर्वीचं जगणं आणि आत्ताचं जगणं यात जमीन आसमानाचा फरक तेथील नागरिकांना स्पष्ट दिसतो. शेतीला पाणी आलं, त्यानं सुबत्ता आली, शहराचा विकास झाला, त्यानं जागेचे भाव वाढले, नगरपालिका आली, त्याने जीवनमान सुधारलं. या सगळ्या सुविधा आल्यानं या तालुक्याचं दरडोई उत्पन्न वाढलं, विकासाचा दर वाढला, बाजारपेठेत पैसा आला, कुठलाही ताण, दहशत, गुन्हेगारी नसल्यानं सुबत्ता आली. आता हे आम्ही का सांगतोय, तर दरवेळी होतोय तसा दहशतीचा आणि निष्क्रियतेचा आरोप यंदाही विखेंवर होताना दिसतोय. त्यामुळे आमच्या चॅनलने शहरात जाऊन नागरिकांशी संवाद साधला, तेथील परिस्थिती पाहिली. दहशतीच्या आरोपाबाबत तेथील नागरिकांच्या प्रतिक्रिया घेताना अनेक ज्येष्ठांनी या आरोपानंतर खळखळून हसून दाखवलं. दहशत कशाची हा प्रतिप्रश्न त्यांनी आम्हाला विचारला. त्या उलट आम्हाला विखेच का हवेत याचंही उत्तर दिलं. राहता व शिर्डी या दोन्ही शहरात तसंच तालुक्यातील काही गावातील नागरिकांशी संवाद साधल्यावर यावेळी विखे विक्रमी मतांनी का निवडून येतील याची उत्तरे आम्ही शोधली. ती अशी. मुद्दा पहिला, गणेश कारखाना. गणेश कारखाना हातून गेल्यावर खरं तर विखेंच्या पराभवाची चर्चा सुरू झाली, पण गणेश कारखान्यातील पराभव म्हणजे विखेंचा पराभव हा मुद्दाच तेथील नागरिकांनी खोडून काढला.
जो कारखाना त्यांचा नव्हताच त्या कारखान्यात पराभव कसा होऊ शकतो? उलट जो कारखाना बंद होता तो कारखाना विखेंनी चालवला. तो अजूनही बंद राहिला असता तर शेतकऱ्यांची ही कामधेनू लिलावात निघाली असती. मतदारसंघाचा हा तोटा ओळखून विखेंनी तो कारखाना सुरू केला. त्या काळात जर सभासद वाढले असते तर आज विखेंचाही पराभव झाला नसता. पण तो कारखाना हातून गेला हा पराभव नाही. हाच इमोशनल मुद्दा आता मतदारसंघात चर्चेत आला आहे. विखेंनी गणेश कारखान्यावर राजकारण न करता फक्त शेतकरी हित जोपासलंय, ही चर्चा आता मतदारसंघात सुरू झाली आहे. येणाऱ्या निवडणुकीत ती विखेंसाठी नक्कीच फायद्याची ठरेल. शिर्डी संस्थानाच्या कर्मचाऱ्यांचे संसार फुलवायला विखेंनी पुढाकार घेत 2004 साली शिर्डीतील साई संस्थानाचे 1052 कर्मचारी कायम केले. तोपर्यंत या कर्मचाऱ्यांना काम करूनही योग्य मोबदला मिळत नव्हता. हे कर्मचारी संस्थानामध्ये कायम झाल्यानंतर शिर्डी, राहता व आसपासचे अर्थचक्रच फिरले. या कर्मचाऱ्यांच्या आयुष्यात सुबत्ता आली. त्यानंतर तब्बल 20 वर्षांनी पुन्हा विखेंनी 598 कर्मचाऱ्यांच्या आयुष्यातला अंधार दूर केला. या संस्थानामधील पुन्हा 598 कर्मचारी महिनाभरापूर्वी कायम झाले. आता 2023 पर्यंत ज्या कर्मचाऱ्यांनी 10 वर्ष सलग सेवा केली आहे ते कर्मचारीही कायम होणार आहेत. हा निर्णय ऐन गणेशोत्सवात आल्याने कर्मचाऱ्यांनी तेव्हाच दिवाळी साजरी केली. हेच 1,500-2,000 कर्मचारी आता तहान भूक विसरून आपली चूल पेटवणाऱ्या नेत्यासाठी रात्रीचा दिवस करत आहेत. मुद्दा तिसरा, गरिबांसाठीच्या लढ्याला यश. साईबाबा मंदिर व परिसरात फुले किंवा तत्सम साहित्याची विक्री करू नका असा आदेश साईबाबा विश्वस्त मंडळाने काढला. यासाठी विश्वस्त मंडळ उच्च न्यायालयातही गेले. त्यानंतर तालुक्यातील शेतकरी व फुल उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. फुल शेतीवर सुरू असलेले शेकडो शेतकऱ्यांचे व हजारो किरकोळ विक्रेत्यांचे संसार मोडकीस आले. या शेतकऱ्यांना विखेंमुळे आता न्याय मिळाला. न्यायालयात विखेंनी केलेल्या पाठपुराव्यानंतर उच्च न्यायालयाने गुरुवारी या विक्रीसाठी परवानगी दिली. त्यामुळे फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांना मोठा दिलासा मिळाला. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्याचे मोठे यश आहे असं गावकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. हा मुद्दाही येत्या निवडणुकीत हक्काची वोट बँक तयार करणारा ठरणार आहे. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.